सोपटे आमदार असताना मांद्रे मतदारसंघात कोणताही विकास झाला नाही या आजी माझी आमदारांनी केलेल्या टीकेला सोपटे यांनी प्रत्युत्तर दिला माझ्या मताचे आमदार झालो आणि हा आमदार जातक स्वतःची कशी फायदा करून हे आणि आणि ते घेतला यात जाता कुळ मु बाब रवी नायका त्यांना तो कायदो पास झाला ता त्याच्यानंतर रमकांत खलंगाने प्रत्येक आमदारान माझ्या सारखि सनदी सुद्धा सात सात आठ आठ वर्ष सनदी पेमेंट करून ते सुद्धा मिळून खऱ्या अर्थान पेंडींग केसिस मोर देन थ्री इयर फायव्हर याद जाता आज आजही ते रेव्हन्यू मिनिस्टर बाब रोहन खवटे आज ते टुरिझम मिनिस्टर असतात हा जरी आमदार याद करतात या मुकूळ खातीर दयानंद सोपटे या एसंब्लीच्या प्लॅटफॉर्मचे प्रत्येक असेंब्ली आवाज का काढतो डिटेल घेतालो कारण आहे व्हॉट इज द रिझन बिहाइंड द पेंडिंग ऑफ दिस स्कूल किंवा के मुलकारेल केस न्याय मिळवून देता ते कर आम्ही आमचे प्रेसवाले आहात भाव असत आम्ही काही सोलवू शकतात खऱ्याची खोटे कसे करू शकतात आणि खोटे जरी असले तर आपण लोकांसमोर ते आपण तितकं खरं असा असले गोष्टी खयच्या लोकप्रतिनिधींनी करचे ना चढ टाईम घेणं उलोपात चढ दोघांनी आरोप करतात हा त्यांच्यावर आरोप करीन हवे जे किती केले लोकां खबर हा तुमच्या माध्यमातून काल जो स्टेटमेंट दिला त्याच्या तुम्ही पोचो जर हा हे ऐकून जर वगीत रवलो ज कार्यकर्ते बेजार जाऊ आणि आणि लोक म्हणता खरंच दयानंद सोपटे वगी रो उलय ना हे अर्थ की दयानंद सोपटेन काय केले ना व्यक्तीन प्रोजेक्ट प्रपोज करप हेचो अर्थ जायना की त्या व्यक्तीने तो प्रोजेक्ट केला आणि व्यक्तीन प्रोजेक्टाचं इनोव्रेशन करप ह अर्थ असो जायना की तो प्रोजेक्ट त्यांनी हाडला जे दोन हजार बावीसा उपरांत ह्या मांद्रे मतदारसंघात ज्या प्रोजेक्टांचे इनोव्रेशन जाता ते प्रोजेक्ट सगळे आमच्या भाईन त्याचे टेंडर झाले फक्त वर्क ऑर्डर तो थर्टी एम एल डी प्लांट असतो वर्क ऑर्डर दिली कोड लागलो आणि रिलेशन असल्या कारण त्याचे इनोग्रेशन सब आमचा सबस्टेशन त्याच्यावर थर्टी एम एल डी प्लांट अंडरग्राउंड केबल असे खूप वेगळे वेगळे प्रोजेक्ट असतात फक्त आमका कोड लागल्या कारण भाई शेअर घेऊन मेळ्या ना आणि आय आमदार जी लोकांची ह्या मांद्रे मतदारसंघातल्या लोकांची दिशाभूल कर करता तो लोकांना अक्षरशः पिशान तेणी त्या करचे न ह्या मांद्रे मतदारसंघात कर काम करपा गेल्या खूप कामं असतात त्या कामांचे त्याने आपले लक्ष डायवर्ट कर आणि ह्या मता मतदारसंघातल्या जनताची सेवा करपाचो प्रामाणिक त्यांनी प्रयत्न करून वचां प्रायमरी स्कूलांनी वसन किंवा बालवाडी बालवाणी वन आणि खरी वाडवळा घालून किंवा वनभजन करून ह्या मता मतदातल्या जनताची जनतेची दिशाभूल करपाचो प्रयत्न करपाची गर गरज ना